तर भावांनो तुम्ही म्हणशाल की आजो एवढ्या सकाळी सकाळी उठून कुठं जातं? मित्रांनो आज आपल्या ट्रॅकिंगला जायचं होतं रतनगडला. मग काय मस्त बाईक सकाळी उठून लगेच आंघोळीला गेलो बरं का. आंघोळ वगैरे करून डायरेक्ट भावाच्या घरी गेलो बरं का, कारण भाऊन आम्ही सोबतच जाणार होतो. मित्रांची वाट बघत होतो. मित्रांचं नाव घेतल्या घेतल्या दोन तीन मित्र आले हो एकाच गाडीवर. लगेच गणपती बाप्पाचं नाव घेतलं, लगेच बुलेट चालू केलं, लगेच आम्ही रतनगडच्या दिशेने चाललो बरं का. तुम्हाला आमचा रस्ता माहिती आहे मित्रांनो, लय बारीक आहे बरं का. आता तिचं काम चालू होणार मित्र, म्हणून एवढं म्हणावं नका घेऊ बरं का तुम्ही. म्हणलं कोणोली फाट्यावर मस्त बाईक पेट्रोल टाकून घेऊ, म्हणजे कसं पुढे जाऊन काही टेन्शन नाही, डायरेक्ट नॉनस्टॉप रतनगडच्या दिशेने जाऊ बरं का. थोडं पुढे गेल्यानंतर आम्हाला वारकरी लागले बरं का मित्र. सकाळी सकाळीच वारीचं दर्शन झालं बरं का, थोडं बरं वाटलं आम्हाला वारी पाहिल्यानंतर. त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांना लगेच म्हणलं रामकृष्ण हरी, ते पण आम्हाला म्हणले रामकृष्ण हरी. लगेच आम्ही आमच्या रस्त्याने चाललो बरं का. रतनगडच्या पायथ्याशी जायला फक्त वीस पंचवीस किलोमीटर बाकी होते, म्हणून मित्र म्हणले मस्तपैकी चहा नाश्ता करू, म्हणजे कसं डायरेक्ट दिवसभर टेन्शन नाही राहायचं. मग काय मस्तपैकी चहा नाश्ता केला आणि आम्ही आमच्या आमच्या दिशेने चाललो बरं. तब्बल अडीच तीन तासानंतर आम्ही रतनगडच्या गेट पाशी पोहोचलो बरं का. इथं उतरून फ्री इंटरनेट राहत बरं का मित्रांनो, तीस तीस रुपये द्यावं लागतं गाडीचं आणि आपलं भाडं, तेव्हा आतमध्ये जाऊन देता बरं का. तुम्ही गर्दी पण बघू शकता मित्रांनो किती आहे किती नाही. गेट पास काढल्यानंतर पुढे निघालो तो मित्रांनो, जिकडे नाही तिकडे नुसतं डोंगर दिसत होता आणि या डोंगरावर नुसतं ढगच दिसत होता आणि पाऊस पण चालू होता बरं का मित्रांनो तिथं. आणि गेट पास काढल्यानंतर तुम्हाला नुसतं पुढं धबधबे दिसन बरं का मित्रांनो. म्हणून आम्ही थोडं पुढे गेल्यानंतर नेकलेस फॉल पाशी थांबलो बरं का. इथं गर्दी पण खूप होती, पण आम्ही आतमध्ये गेलो नाही, फक्त लांबूनच दर्शन घेतलं नेकलेस फॉल. तब्बल नव्वद शंभर किलोमीटर गाडी चालू चालू फार डोक्याची आणि केसाची आणि तोंडाची फार वाट लावून गेली होती, म्हणून या पाण्यामध्ये आम्ही थोडं तोंड आणि केस धुवून घेतले बरं का, म्हणजे कसं पुढे गेल्यावर फ्रेश वाटन मित्रांनो.
तर मित्रांनो फायनली गड चढायला सुरुवात झाली आहे आता. बघूया आता, तर पहिल्यांदा फक्त पाय पाय जायचंय.
तू घालणार रेनकोटच्या.
तर भावानं इथं थोडं पुढे गेल्यानंतर मोकार तुफान पाऊस चालू झाला होता, म्हणून मी मोबाईल ठेवून दिला होता बरं का. नंतर थोडा पाऊस उघडला म्हणून मी मोबाईल काढला आणि तुम्हाला थोडी व्हिडिओ दाखवायला सुरुवात केली बरं का. पण रतनगडच्या पायथ्याशी जायला तर आम्हाला एक दीड तास लागला बरं का मित्रांनो. त्याच्यात वरतून पण पाऊस खूप चालू झाला होता, पण मला एक कळत नव्हतं आपल्याला रतनगडावर चढायचं होतं, पण इथं रस्ता असा होता डायरेक्ट खाली जायचं होतं. म्हणून नंतर कळलं खाली गेल्यानंतर मग आपल्या वरतून पायथ्याशी जायचं होतं बरं का मित्र. फायनली आम्ही रतनगडच्या पायथ्याशी पोहोचलो बरं का आणि लगेच नदी लागली आम्हाला. पोरं तुम्हाला माहिती आहे आमचे मित्र म्हणजे अरे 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 एक नंबर, लगेच पाण्यात गेल्यानंतर दगडंग गोटे फेकायला लागली. तर मित्रांनो तुम्ही लगेच म्हणशाल की आता पायथ्याशी होता लगेच पंचवीस टक्के वर कसं काय गेलं. तर मित्रांनो पाऊस आणि वारा एवढा चालू होता ना, मला व्हिडिओ काढायला आणि मोबाईल काढायला सुद्धा टाइम भेटला नाही.
आम्ही निम्म्या याच्यावर पण नाही आलो, पण काही पोरं म्हणले की तुम्ही इथंच फोटो वगैरे काढा कारण वरती खूप दुःख आहे, म्हणून मी तुम्हाला म्हणजे म- पाऊस पण खूप चालू होता म्हणून मी मोबाईल नव्हता काढला मध्ये. तर तुम्हाला आता इकडचं म्हणजे आम्ही पंचवीस टक्के पण नाही आलो तर तुम्हाला मी धुकं दाखवतो इथलं कसं आहे कसं नाही. हे बघा मित्रांनो,
इथून निघाल्यानंतर मित्रांनो खरी कसोटी चालू होती बरं का आमचे मित्र. तुम्ही बघू शकता आबा दोन्ही साईडला दरी होती, धुकंच धुकं होतं, कारण काहीच दिसत नव्हतं बरं का आजूबाजूला मित्रांनो आम्हाला. त्याच्यात वारा आणि पाऊस खूप चालू होता म्हणून आम्हाला थंडी पण खूप वाजत होती बरं का मित्रांनो. तिथे बघा मित्रांनो वरतून पाऊस तर खूप चालू होता, पण धुकं पण एवढं पडलं होतं ना, चारी बाजून रस्ता होता, कोणत्या रस्त्याने जायचं ते पण माहित नव्हतं बरं का. म्हणून इथं थोडं थांबलं आणि थोडा विचार केला, मग निघालो बरं का पुढं. आणि आम्ही जसं जसं वरती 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 जाऊ ना मित्रांनो तसं तसं दिसायचं बंद होऊन जातं बरं का मित्रांनो, कारण धुकं तर एवढं पडलं होतं ना काहीच दिसत नव्हतं कोण येतंय कोण नाही बरं का तिथं. आणि शेवट म्हणजे पन्नास टक्के जर वरती गेलं ना लगेच इथं चहाची टपरी वगैरे बरं का मित्रांनो, तिथं तुम्हाला मॅगी चहा जे नाही ते भेटेल बरं का नाश्ता. पण हा माग आहे बरं का, कारण त्यांची मेहनत आहे. चहा नाश्ता करून काही इथं थांबायचं नव्हतं आम्हाला बरं का मित्रांनो. पाच मिनिटं थांबलो लगेच आम्ही निघालो बरं का, कारण आम्हाला लवकरात लवकर वरती पोहोचायचं होतं बरं का मित्रांनो.
मित्रांनो तुम्ही बघू शकता आता येता येता आम्हाला अडीच तास झाले आणि असंच चढतोय फक्त आम्ही, म्हणजे
खूप अशा कठीण आहात.
कठीण अवस्था झालेली आहे आमची. पण पाऊस पण खूप चालू आहे वरती.
तर आम्हाला अडीच तीन तास झाले आम्ही चढतोच आहे. आणि असं नाही की सपाट रस्ता आहे की काय, फक्त इथं दगडांवर चढायचं आणि जपून चढा, कारण इथं कधी दगड येते, कधी चिखलाचा रस्ता येतो, तर कधी बास रे बास, लय डेंजर. सो बघू, आणि धुकं पण खूप आहे. आलं आलं. तर मित्रांनो आम्ही दोन तासापासून तीन तासापासून वरती चढतोय आणि जे लोक आम्हाला भेटेल त्यांना आम्ही विचारतोय की किती तास आहे, ते फक्त प्रत्येक जण भेटत आहे दोन तास आहे, दोन तास आहे, दोन तास आहे, दोन तास आहे. पण आता एक जण भेटला, बरं ठीक आहे जाऊ द्या, भाऊ बोलावते, थोड्या गंमत आली आता, चला. तर मित्रांनो आम्ही फायनली आता पोहोचलोच आहे. तुम्ही बघू शकता मागं धुके, पाऊस पण खूप चालू आहे, दिसतंय ना रे?
दिसतंय दिसतंय, एक नंबर. अजय भाऊ चाल तू तू
चला.
तर फायनली मित्रांनो आम्ही पंच्याण्णव टक्के चढलो होतो बरं का. फक्त या सीड्यांवरतून जर वरती गेलं आणि डायरेक्ट आम्ही पोहोचलोच म्हणून समजायचं. पण वारं इतकं चालू होतं ना खतरनाक, मग त्याच्यात वरती जायचं म्हणजे या सीड्यांवर माकडं पण खूप होते हो. प्रत्येक सीडी पाच पाच दहा दहा माकडं होते, म्हणून जपून चाला बरं का मित्रांनो तिथून. तर मित्रांनो पंधरा वीस मिनिटं मी इथंच थांबलो बरं का, माझे मित्र गेले होते वरती. याचं कारण असं होतं की वारं आणि धुकं आणि थंडी एवढी होती ना बास रे. त्याच्यात मित्रांनो मी वरती जाऊन आलो बरं का, काय वरती काय मोबाईल काढला नाही, कारण एवढं धुकं आणि एवढं वारं चालू होतं नुसतं मोबाईल डायरेक्ट फेकत, म्हणून काय वरती मोबाईल काढला नाही, लगेच खाली निघालो बरं का. खाली निघाल्यानंतर तुम्ही म्हणते आजी भाऊ काही पण बोलतो. मित्रांनो पावसामुळे तुम्ही बघू शकता रस्ते कसे झाले, नुसतं रस्ते पाणीच वाहत होतं बरं का, म्हणून एक एक पाऊल जे आहे ना ते जपून वापरायचं होतं बरं का आम्हाला.
बघू शकता हे वातावरण, निसर्ग मागचा, आणि इकडे धबधबा पण आहे. तुम्हाला मी मगाशी दाखवला होता जाताना, ते आता परत दाखवतो.
खाली आल्यानंतर मित्रांनो मी मस्त कपडे वगैरे चेंज केले बरं का, कारण थंडी मोकार वाचत होती. मी एक्स्ट्रा कपडे पण आणले होते बरं का, लय तिथं. तर मित्रांनो खाली आल्यानंतर इथं देवीचं एक कुंड होतं बरं का पाण्याचं. मी इथल्या लोकांना विचारलं हे काय नेमकी, तिथले लोक म्हणले महाशिवरात्रीला याच्यात पाय ठेवायला जागा नसते, एवढे लोक आंघोळ करायला येते बरं का. मित्रांनो इथली माहिती घेतल्यानंतर मी लगेच पुढच्या दिशेने चाललो बरं का.
मित्रांनो कुंड पाहिल्यानंतर आहे ना एक शंकराचं मंदिर पण आहे, ते पण आपण बघून घेऊया आणि त्यांचे पण आपण दर्शन घेऊन येऊ.
तर भावानं इथं महादेवाचं मंदिर पण खूप भारी आहे बरं का. इथं जाऊ म्हणलो अबे इथं मस्त पैकी गेट पैसे आलो बरं का. पण ते पोरं जे आहे ना ते ट्रॅकिंगवालेच पोरं होते बरं का, ते आमच्या बरोबर चालले होते. ते म्हणले आजी भाऊ आमचे एक दोन फोटो काढ. मग काय एक दोन फोटो काढून लगेच आतमध्ये गेलो बरं का. इथं मंदिराची माहिती वगैरे वाचली, लगेच पुढे दर्शनाला निघालो बरं का. इथली माहिती वाचल्यानंतर मी लगेच पुढच्या दिवशी दर्शनाला चाललो बरं का. पण कळतच नको त्र्यंबकेश्वरला आलोय का रतनगडला आलो, कारण दोन्ही मंदिर सारखे दिसत होते बरं का मित्रांनो तिथं. मग काय मस्त पैकी मंदिर वगैरे फिरलो, लगेच दर्शन घेतलं बरं का. दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला दिसत असेल पाणी आतमध्ये पूर्ण पाणी होतं बरं का मित्र. मग काय दर्शन वगैरे घेतल्यानंतर मस्त पैकी मंदिराच्या बाहेर आलो मस्त पैकी तुम्ही बघू शकता फोटो वगैरे काढले बरं का मित्रांनो. मी म्हणलो निघायला अजून अर्धा तास आहे, तर या मंदिराची रेखीव काम कसं केलंय कसं नाही ते तरी बघू. आणि प्रत्येक नक्षी मी बघायला लागलो बरं का मित्रांनो, एक नंबर नक्षी होते बरं का प्रत्येक याच्यावर. मग काय देवाचं दर्शन वगैरे झालं, मंदिराची पूर्ण माहिती काढली, नक्षी वगैरे पाहिली, लगेच निघालो बरं का. कारण आता निघायचं होतं घराच्या दिशेने, कारण टाइम पण खूप झाला होता. मग आणि मित्रांनो जर व्हिडिओ जर आवडले असेल मस्तपैकी लाईक आणि सबस्क्राईब करून टाका बरं मित्रांनो.